संविधान स्वीकारल्याच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त लोकसभेत आज दुसऱ्या दिवशीही विशेष चर्चा सुरू आहे. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी संविधानातल्या काही कलमांचं महत्त्व सांगून त्यामुळे मिळालेल्या समानतेकडे सदस्यांचं लक्ष वेधलं.
जब मैं इस देश का कानून मंत्री बना, मैंने सबसे पहले उस कानून मंत्री के पद में बैठने से पहले ये समझने का कोशिश किया कि बाबा साहब आंबेडकर क्या चाहते थे, क्या क्या चीज और उसके सोच मन में था जो नहीं कर पाए, और उसने अपना कार्य पूरा करने से पहले क्या क्या चीज उन्होंने आरंभ किया. वो सुबह मैं कानून मंत्री के पद पर जाने से पहले सबसे पहले मेरा मन में यह आया कि बाबा साहब भीमराव आंबेडकर इस देश का पहला कानून मंत्री तो बना, लेकिन उन्होंने इस्तीफा क्यों दिया, इसका चर्चा लोगों के सामने में अक्सर नहीं होते हैं. जब कोई इंसान किसी पद से इस्तीफा देते हैं उसका बड़ा कारण होता है.
भारताचं संविधान केवळ एक कायदेशीर दस्तावेज नाही, तर हा आपल्या देशाचा आत्मा आहे, असं विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज लोकसभेत संविधानावरच्या चर्चेत बोलताना म्हटलं. संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी आणि नेहरूंचे विचार प्रतिबिंबित होतात, असं राहुल गांधी म्हणाले. संविधानात आपला वारसा आहे, मात्र आजचं सरकार संविधान नाही तर मनुस्मृतीच्या विचारांवर चालतं, असा आरोप त्यांनी केला. द्रोणाचार्यांनी जसा एकलव्याचा अंगठा कापला तसा आज केंद्र सरकार युवकांचे अधिकार हिरावून घेत त्यांचा अंगठा कापत आहे आणि त्यांचे अधिकार अदानी, अंबानी यांना देत आहे, असा आरोप त्यांनी केला. भाजपानं सातत्यानं संविधानावर हल्ला केला आहे. अग्निवीर सारख्या योजना आणून युवकांचं नुकसान केलं आहे. धर्म, जाती या आधारावर द्वेष पसरवण्याचं काम भाजपा करतं, असा आरोपही त्यांनी केला. भाजपानं लोकांवर किती अन्याय केला आहे हे दाखवण्यासाठीच आम्हाला जातनिहाय जनगणना करायची आहे आणि आम्ही ती नक्कीच करू. तसंच पन्नास टक्के आरक्षणाची भिंत तोडून देशात नव्या प्रकारचं राजकारण आणू, असं राहुल गांधी म्हणाले.
हमारी जो विचारधारा है, इंडिया गठबंधन की विचारधारा है, वो देश में कॉन्स्टिट्यूशन लाई है. हम सब मिलकर कॉन्स्टिट्यूशन की रक्षा करते हैं. अंबेडकर जी ने कहा था, if there is political equality but no social and economic equality, political political equality will be destroyed. ये अंबेडकर जी के शब्द हैं और आज ये बात सबके सामने है.
पॉलिटिकल इक्वालिटी जो थी वो खत्म हो गई है. हिंदुस्तान के सारे इंस्टीट्यूशंस कैप्चर कर लिए गए हैं. सोशल इक्वालिटी नहीं रही, फाइनेंशियल इकोनॉमिक इक्वालिटी नहीं रही. इसीलिए हमारा अगला कदम जाति जनगणना होगा.
अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांना प्रत्युत्तर देत इंदिरा गांधी यांनी आणीबाणीच्या काळात संविधानाची सर्वाधिक पायमल्ली केली असा आरोप केला. संविधानाच्या शक्तीमुळेच देश आणीबाणीच्या काळ्या अध्यायातून बाहेर आला, त्यामुळे संविधान आणि आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसनं संविधान रक्षणाच्या वल्गना करू नयेत अशी टीका त्यांनी केली. अंगठे कापण्याची भाषा करणाऱ्या काँग्रेसच्या काळात शिखांचे गळे कापले गेले हे विसरू नये असंही ते म्हणाले. श्रीकांत शिंदे यांनीही या चर्चेत सहभाग घेतला. राहुल गांधी अभय मुद्रेविषयी बोलतात, ही अभय मुद्रा अहिंसा शिकवते, मात्र सर्वाधिक हिंसा काँग्रेसच्याच कार्यकाळात देशात झाली याचे दाखले त्यांनी दिले. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार असताना शिक्षणाचा मूलभूत अधिकार, जीएसटी, तीनशे सत्तर कलम हटवणं, महिलांना तेहतीस टक्के आरक्षण अशा लोकशाही आणि संविधान मजबूत करणाऱ्या गोष्टींसाठी संविधान दुरुस्ती केली, मात्र काँग्रेसच्या काळात सत्ता राखण्यासाठी संविधान दुरुस्ती केली गेली असा आरोप त्यांनी केला. आजही धारावी पुनर्विकासाला विरोध करणारे राहुल गांधी तिथल्या गोरगरिबांना कलम एकवीसनं दिलेला जीवनाचा अधिकार हिरावून घेऊ पाहत आहेत असा आरोप त्यांनी केला. देश उभारणीत योगदान दिलेल्या सर्व महापुरुषांचं नाव घेताना काँग्रेस कधीही सरदार वल्लभभाई पटेल यांचं नाव घेत नाही. सरदार पटेल नसते तर हा देश अखंड राहिला नसता असं भाजपाचे खासदार रविशंकर प्रसाद यावेळी म्हणाले. विरोधी पक्षनेत्यांनी भारताच्या वारसाचा उल्लेख केला, मात्र त्यांनी हा वारसा जाणलाच नाही असा आरोपही त्यांनी केला. संविधानात ज्यांची चित्र आहेत त्या सगळ्यांना आज काँग्रेस विरोध करते, त्यामुळे काँग्रेसनंच आपला प्रवास कुठून कुठे झाला आहे हे जाणून घ्यायला हवं असा टोला त्यांनी लगावला. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे, भाजपा खासदार अपराजिता सारंगी यांनीही या चर्चेत सहभाग घेतला.